नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आरती अभिवरती खूपच चिडते, कारण अभिने अक्षयला दरवाजा पुसायला लावलेला असतो. मग आरती याचा जाब अभिला विचारते आणि म्हणते की तुला शोभलं नाही हं अक्षय भाऊजींना असं काम लावायला. या घरातला मुलगा आहे तो, हे विसरलास का? नोकर नाही. आरती खूप चिडल्यावरती अभि तिला म्हणतो की अगं अक्षयचं राहिले तरी या घरामध्ये काय स्थान आहे? स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडलेला आहे. त्याला सांगितलं मी त्या दिवशीच, त्याला समजावलं की सोडून दे, हे सर्व त्या रमामुळे होते, सोडून दे तू त्या रमाला, पण तो ऐकायलाच तयार नाही आहे. इकडे आता आरतीला खूप चीड येते. आरती म्हणते की म्हणजे तू त्या रमाला दूर करतोय का अक्षयपासून? उद्या जर आपल्या दोघांमध्ये काही भांडणं झाले तर तू काय मला सोडून देणार आहेस का? तेही नवरा बायको आहे ते विसरू नकोस. त्यावर अभि म्हणतो की अगं पण त्या रमामुळे इथे किती प्रॉब्लेम होतात, तसं काही असेल तर अक्षयने तिला सोडूनच द्यायला पाहिजे ना, आणि तू मला काय इतकी ओरडतेस? त्यावर आरती म्हणते की हे बघ अभि, तुझं वागणं जरा विचित्र होत चाललेलं आहे. एक लक्षात ठेव, तुझं जर वागणं असंच राहिलं तर मी हे घर सोडून माझ्या माहेरी निघून जाईल आणि बाळाला यायचा तर विचार लांबच राहिला. मी ना ह्या घरामध्ये सुद्धा बाळाला प्रवेश करू देणार नाही. तू काय डोक्यावर पडलाय का? तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का? लक्षात ठेव अभि, मी सोडून जाईल. आणि मग अभि खूप चिडतो, आरतीला म्हणतो की जा ना सोडून मग. तर असं पुढे असं पाहायला मिळतं की भूषणला आणि आनंद भाऊजींना रमाने खूप छान असं जेवण बनवलेलं असतं. ते दोघंही कौतुकाने खात असतात. तर इकडे अक्षय म्हणतो की तुम्हाला इतकं का आवडलं हिचं जेवण, काय हिच्या जेवणाची इतकी खासियत आहे? तर त्यावर आनंद भाऊजी म्हणतात की मुरंबा मुरंबा खूपच छान बनवला आहे रमाने, काय टाकलं काय होतं का रमा, इतकं स्पेशल कसा काय झाला तुझा मुरंबा? तर रमा म्हणते की काही स्पेशल नाही, मी तर घरातच मसाले बनवले होते. पण आनंद भाऊजी म्हणतात की खरंच याच्यात काहीतरी वेगळं आहे, आतापर्यंत इतकं सर्व खाल्लं पण मुरंबामध्ये काहीतरी जादू आहे, मला तर खूपच आवडला. हे पाहून अक्षय म्हणतो खरंच रमन इतकं छान मुरंबा बनवला आहे, आणि तोही चाटून पाहतो तर त्यालाही वेगळीच चव लागते आणि तो मनातल्या मनात म्हणतो की रमा तुला काहीतरी वेगळं करायचं होतं ना, मग माझं ठरलं आहे, मुरंबा असंही खूप सहजासहजी बाजारात मिळतही नाही, तर मग हीच तुझ्या चविष्ट जेवणाची खासियत आहे वाटतं. त्यानंतर अक्षय आणि रमा बसलेले असतात. ते बोलतात की रमा मला एक गोष्ट कळत नाही, आपलं काय चुकलं आहे गं, माझं असं काय चुकलं आणि मी इतकी काय मोठी चूक केली की घरातले सर्वजण माझ्यापासून दुरावलेत, आज माझीच माणसं माझ्यापासून वेगळी झाली आहेत, मला ना काय करावं कळतच नाही आहे गं रमा. तर रमाही आता ऐकते आणि म्हणते की माझंही तेच झालं आहे हो अक्षय, माझं असं काय चुकलं, मी तर घराला प्रत्येक वेळेला घराचा विचार करत आले, पण मला कळत नाही की इतकं सगळं वागूनसुद्धा सर्वजण माझा रागच करतात. आणि ती रेवा लहानपणापासून आम्ही दोघे सोबत एकत्र असतो, सर्व काही आमचं एकत्र चालायचं. तर तिला लहानपणीच्या गोष्टी आठवतात की जेव्हा रमाकडे सायकल असायची तेव्हा रेवा गाडीवर फिरायची आणि रेवा चक्क तिला सायकल साईडला लावून माझ्या गाडीवर बस, माझ्या गाडीवरच तू फिरायचं, आपली यारी मस्त दुनियादारी असं आमचं चालायचं. पण मात्र असं काय झालं की रेवा माझा इतका राग करायला लागली आणि माझ्या संसारामध्ये सुद्धा इन्व्हॉल्व व्हायला लागली. तर पुढे अक्षयलाही आठवतं की अभि आणि मी एकत्र बसायचो, एकत्र TV पाहायचो, एकत्रच खायचो आणि तो जे खाईल तेच मी खायचो. इतकं छान आमची लाईफ होती. आम्ही कधीही भेदभाव केला नाही. पण मात्र आमची दुनियादारी, आमची दोस्ती, यारी सर्व काही संपलं गं. तर आता रमाला अक्षय म्हणत असतो की ते सर्व ठीक आहे, आता आपण दोघांनी काय करायचं ते ठरवलं आहे का? आपल्याला काहीतरी करायचं होतं आपलं अस्तित्व, त्याचं काय झालं? तर रमा म्हणते की नको, अजून पैसे येऊ द्यात, मग आपण आपल्या बिझनेसला स्टार्ट करू. त्यावर अक्षय म्हणतो की नाही, माझ्या मनामध्ये एक आयडिया आलेली आहे. रमा, तू काल काय छान मुरंबा बनवला गं, मला तर खूप आवडला. मला असं वाटतंय तो बाजारात लवकर उपलब्धही होत नाही. जर आपण मुरंबाचा बिझनेस केला तर काही हरकत नाही आहे ना तुझी? तर रमालाही त्याचं म्हणणं पटतं आणि मग दोघंही आता प्लॅन करणार आहे की आपण मुरंबाचा बिझनेस टाकायचा. तर पुढे आता हे पाहायला मिळणार आहे की रेवा तिच्या आईला भेटते आणि म्हणते की आई, मला लवकरच मुकादमांची सून म्हणून जायचं आहे. काय करू आई? तो अक्षय तर जाऊन बसलाय दुसरीकडे, त्याला नोकर म्हणून स्थान मिळालंय. आता माझ्या हातातून अक्षय सुटला गं, त्याला कसं मिळवणार मी? तर आता रेवाची आई म्हणते की त्याच्यासाठी तुला मुकादमांची सून व्हावं लागेल, मग तुला ते स्थान मिळेल. तर रेवा म्हणते की असं काही नाही आहे की अक्षयचीच बायको म्हणून मी त्या घरामध्ये राहावं, माझ्याकडे दुसराही पर्याय आहे ना गं आई? तर तिची आई म्हणते की असं काय पर्याय आहे? तर रेवा म्हणते की अक्षय नाही तर नाही, अभि आहे ना, मग मी अभिजितबरोबर लग्न करेल. हे ऐकून रेवाच्या आईला खूप मोठा धक्का बसतो. त्या विचार करायला लागते की हे काय म्हणते रेवा, चक्क अभिजितबरोबर लग्न करायचं हिला, कोणत्या उद्देशाने, कोणत्या हेतूने? तुझं तर अक्षयवरती प्रेम आहे, मग तू अभिजितबरोबर लग्न तरी कसं काय करू शकतेस आणि दुसऱ्यांच्या संसारामध्ये असे इन्व्हॉल्व होणं किती चुकीचं आहे. तर आता रेवाची आई रेवाला समजवणार, तर रेवा आईचं ऐकणार का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांच्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.